ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय. आजचा अध्याय तिसरा. इंद्रसभेतून निघून ते सातही धर्मपुत्र विष्णूचे ध्यान करून विहंग मार्गाने मनोवेगाने वैकुंठ लोकापाशी जाऊन पोहोचले. त्या वैकुंठ शिखराचा वर्ण तापवलेल्या सोन्यासारखा होता. तिथे अनेक प्रकारच्या वनस्पती होता. वैकुंठाच्या मधोमध विष्णूचे मंदिर होते. संपूर्ण परिसर हा फार विस्तीर्ण असून सभोवताली रत्नजडित तटबंदी होती. मोठमोठी महाद्वारे व गोपुरे होती. भक्तांची निवासस्थाने रत्नखचित होती आणि त्यात चार प्रकारचे विष्णूचे भक्त राहत होते. चार प्रकारचे वैकुंठवासी जे सोलकता मुक्तीचे अधिकारी होते ते सामान्य नागरिक असून त्यांना फक्त विष्णू दर्शन होत असे, परंतु विष्णूची समक्ष भेट घेता येत नसे. दुसरे जे होते ते मुक्तीला पात्र होते. ते विष्णूची सेवा करीत असत, मात्र विष्णूची संभाषण करता येत नसे. त्यात सामान्य सेवा करता येत असे, पण विष्णूची त्याची जवळीक नव्हती. काही भक्त स्वरूपता मुक्तीला पात्र होते. ते विष्णूसारखे निळ्या अंगकांतीचे असून शंख, गदा वगैरे आयुधे धारण करत. पितांबर गळ्यात, वैजयंतीमाळ, छातीवर कौस्तुभमणी अशी आभूषणे असत. फक्त त्यांच्या छातीवर भृगु ऋषींचे पदचिन्ह तेवढे नसे. जे मुक्तीस प्राप्त होते ते फक्त विष्णूशी एकरूप झालेले असत. विष्णू सभेत असे सभासद असून गंधर्व स्तुतिगीते गात असतात. एकीकडे याचा चाललेला असतो. अकरा रुद्र, आठ व वगैरे सभोवती असतात. मधोमध दिव्य सिंहासनावर लक्ष्मीसहित विष्णू विराजमान असतो. त्याचे स्वरूप वर्णन करणे वेदांना व शाखांना अशक्य असे. अशा त्या मूर्तीला पाहताच त्या सात ऋषींचे देहभान हरपले व साष्टांग दंडवत घालत ते खाली पडले. नंतर सावध होऊन ते हात जोडून विष्णूची स्तुती करू लागले. तेव्हा विष्णूने त्यांना आगमनाचा हेतू विचारून त्यांच्या उदासीन होण्याचे कारण देखील विचारले. ऋषींना विष्णूच्या बोलण्याने मोठा धीर मिळाला. आनंदित होऊन त्यांनी अतपासून आपली झालेली वाताहत सांगितली. मनचूल पर्वतावरचे वास्तव, मनी आणि मह यांचे अत्याचार, नारदांची भेट या सर्व गोष्टी सांगून इंद्राची भेट घेतली ते देखील सांगितले. त्या भेटीचा काही उपयोग न होता उलट इंद्राने आपली असमर्थता सांगून वैकुंठात येऊन तुमच्यापाशी गाऱ्हाणे मांडावे असे सुचवले. तरी आता तुम्ही दया करा व मनी मल्ल्याचा नायनाट करून धरतीवरचा भार हा दूर करा व सज्जनांना अभय द्या. विष्णू आपली हतबलता सांगतो. त्यावर विष्णूने उत्तर दिले की, अहो भूदेव हो, इंद्राने तुम्हाला खरे तेच सांगितले आहे. त्या दोघाही भावांनी पूर्वी अतितीव्र अशी तपश्चर्या केली आहे. त्या तपाचे फळ म्हणून त्यांना ब्रह्मदेवाकडून अलोट असा वर मिळाला आहे. त्यामुळेच ते कुणालाही जुमानीत नाही. तरी यावर निर्वाणीचा उपाय म्हणजे तुम्ही कैलासावर जावे व शिवापुढे आपले गाऱ्हाणे मांडावे. तोच फक्त यांचे पारिपत्य करू शकतो. शिवाय मीही तुमच्यासह येतो. असे म्हणून विष्णूचे उत्तर ऐकल्यावर त्या सात जणांनी निराशेने त्यांची तोंडे उतरली. तरीही ते उठले व कैलासावर जाण्यासाठी विष्णूसह निघाले. मित्रांनो, मार्तंड विजयाचा पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.